आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला विशेष असं महत्त्व आहे. एका वर्षामध्ये चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. या काळात देवीची सेवा उपासना करण्याला विशेष असं महत्त्व आहे. तर वर्षातून चार वेळा नवरात्र येते. यापैकी दोन प्रत्यक्ष नवरात्री असतात. पहिली म्हणजे चैत्र नवरात्री किंवा श्रीराम नवरात्री आणि दुसरी म्हणजे अश्विन नवरात्री म्हणजे शारदीय नवरात्री. दोन गुप्त नवरात्री असतात. एक म्हणजे माघ शुक्ल पक्ष नवरात्री व दुसरी म्हणजे आषाढ शुक्ल पक्ष नव गुप्त नवरात्रीमध्ये भक्त दुर्गा देवीची गुप्त पद्धतीने सेवा उपासना पूजा करतात. तर चैत्र आणि शारदीय नवरात्री ही प्रकट स्वरूपात साजरी केली जाते. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की माघ महिन्याची गुप्त नवरात्र कधी सुरू होत आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, काळामध्ये आपण देवी भगवतीची कशा प्रकारे सेवा करू शकतो आणि ती क कुठली करायची आहे आणि त्याचे नियम काय आहेत, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. माघ गुप्त नवरात्री शनिवारपासून म्हणजेच दहा फेब्रुवारी रोजी सुरू होणार आहे आणि रविवारी अठरा फेब्रुवारी रोजी याची समाप्ती होईल. ही गुप्त माघ नवरात्री पूर्ण नऊ दिवस साजरी केली जाईल, ज्यामध्ये देवीच्या नऊ रूपांची गुप्तपणे पूजा केली जाते. माघ नवरात्रीचे घटस्थापनेचा दिवस दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे आणि घटस्थापनेचा पहिला शुभ मुहूर्त सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिट ते दहा वाजून दहा मिनिटांपर्यंत असेल. याचा याचा एकूण कालावधी एक तास पंचवीस मिनिटे असा असेल. त्या दिवशी अभिजित मुहूर्तावर दुसऱ्या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त दुपारी बारा वाजून तेरा मिनिटपासून ते बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. याचा कालावधी एकूण चौवेचाळीस मिनिटांचा असेल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना केली जाते. कलशाची स्थापना करताना दुर्गा देवीचे आवाहन केले जाते. याला घटस्थापना म्हणतात. गुप्त नवरात्रीच्या दिवशी घटस्थापनेसाठी या दोन शुभ मुहूर्त आहेत. घटस्थापना यापैकी कोणत्याही शुभ मुहूर्ताला करता येते. नवरात्रीमध्ये देवीच्या दहा महाविद्यांची पूजा केली जाते. तर ह्या दहा महाविद्या ह्या पुढील प्रमाणे आहेत. काली, तारा, छिन्नमस्ता, षोडशी, भुवनेश्वरी, त्रिपुरा, भैरवी, धुमावती, बंगलामुखी, मातंगी किंवा कमला. दुर्गा मातेच्या या दहा महाविद्याचे पूजन केल्याने मनुष्याला विशेष सिद्धी प्राप्त होते आणि जीवनातील दुःख दूर होतात असे मानले जाते. या काळामध्ये आपण देवीच्या विविध सेवा करू शकतो. नवार्ण मंत्र जप, दुर्गा सप्तशती पाठ, सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठ, देवी स्तोत्र पठण सहित विविध सेवा उपासना ह्या गुप्त पद्धतीने केल्या जातात. या नवरात्रीचे नियम देखील शारदीय नवरात्रीसारखेच नियम आहेत. या सेवा करताना नवरात्री काळात शुद्ध आणि सात्विक भोजन घ्यावे. इच्छा असल्यास शरीर प्रकृतीनुसार एक भुक्त उपवास करणे योग्य ठरते. या नवरात्रामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. झोपण्यासाठी पलंग, बेड याचा वापर न करता जमिनीवर अंथरूण, चटई, घोंगडी वापरून जमिनीवरती झोपावे. नित्य नियम संकल्पित किंवा संकल्प न करता शक्य त्याप्रमाणे आई भगवतीची सेवा, पाठ, मंत्र जप, स्तोत्र पठण हे उत्तम फलदायी आहे. तर नऊ दिवस नवरात्रीमध्ये तुम्ही देवीचे जेवढे तुमच्याच्याने शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही करू शकता. तर सकाळी उठून स्नानादी आटपून शुचिर्भूत होऊन आपल्याला दररोज सकाळी सूर्यदेवतांचे स्तोत्र पठण करायचे आहे. त्यानंतर श्री सूक्त पठण, श्री दुर्गा सप्तशती पाठ, नारायण मंत्र जप, देवीचे स्तोत्र वाचन आणि विष्णू सहस्त्रनाम पठण, इतर जे मंत्र असतील विशिष्ट तर त्याचाही तुम्ही जप करू शकता, त्याचाही तुम्ही पठण करू शकता. तर या सर्व नियमांचं पालन करून आपण जी देवीची सेवा करतो आहोत त्याची कुठेही वाच्यता न करता, कोणालाही काही न सांगता, अजिबात गाजावाजा न करता आपण ही सेवा उपासना करावी. कारण गुप्त नवरात्रीमध्ये सेवा उपासना ही गुप्त असावी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुप्त नवरात्रीबद्दल माहिती सांगितली आहे. तर तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. आणि तुमचे जर का काही सजेशन असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. धन्यवाद.